कॉटन किंग स्टुडिओमधून तुम्ही पाहत आहात ABP Majha.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. दिल्लीत लाल किल्ला मेट्रो स्टेशन परिसरातील स्फोटाची घटना ताजी असतानाच तशाच प्रकारचा स्फोट आज Pakistan आत झाला. Islamabad कोर्टाबाहेर आज दुपारी 12:30च्या सुमारास एक मोठा स्फोट झाला. या स्फोटात 12 जणांचा मृत्यू झाला, 20हून अधिक जण जखमी झाले. योगायोग म्हणजे Islamabad च्या बाहेर झालेला स्फोट देखील कारमध्येच झाला. या घटनेचे काही व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आलेत, ज्यामध्ये जळत असलेल्या कारमधून उठणाऱ्या ज्वाळा आणि धुराचे लोट दिसत आहेत. Pakistan च्या Islamabad मधली ही सगळी दृश्य आहेत. Pakistan च्या Islamabad मध्ये देखील स्फोट झालेला आहे. दरम्यान या स्फोटाची तूर्तास तरी कोणी जबाबदारी स्वीकारलेली नाही. एका कारमध्येच हा स्फोट झाल्याचं समजतंय.